नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. पती आणि पत्नी. एकदा भगवंत म्हणजेच भगवान बुद्ध मदुरा आणि निरंजना यांच्यामधील राजरस्त्याने चालले होते. मदुरा आणि निरंजना नदींच्या मधील राजरस्त्याने चालले होते. या रस्त्यावर त्यांना पुष्कळ गृहस्थ व त्यांच्या पत्नी भेटल्या. तेव्हा भगवंतांनी रस्ता सोडून एका झाडाखाली आसन स्वीकारले. भगवंत झाडाखाली येऊन बसले. गृहस्थ आणि त्यांच्या पत्नींनी त्यांना अशा रीतीने स्थानापन्न झाल्याचे पाहिले. ते सर्व भगवंताजवळ आले, भगवान बुद्धांजवळ आले. त्यांनी भगवंतांना अभिवादन केले आणि जवळच बसून त्यांना विचारले, पती पत्नीतील सुयोग्य संबंध कोणता? यावर भगवंतांनी त्यांना उत्तर दिले, हे गृहस्थ हो, पती पत्नींना चार प्रकारे एकत्र राहता येते. दुष्ट पुरुष दुष्ट स्त्री बरोबर राहत असेल, म्हणजे वाईट विचाराचा, वाईट कृत्य करणारा पुरुष हा वाईट विचाराच्या किंवा वाईट कृत्य करणाऱ्या स्त्री बरोबर राहत असेल. दुष्ट पुरुष देवतेबरोबर राहत असेल, म्हणजे वाईट विचाराचा पुरुष चांगल्या विचाराच्या स्त्री बरोबर राहत असेल. सत्पुरुष दुष्ट स्त्री बरोबर राहत असेल. चांगला पुरुष, सत्याने वागणारा पुरुष, चांगल्या विचाराचा पुरुष दुष्ट स्त्री बरोबर राहत असेल आणि कदाचित सत्पुरुष एखाद्या देवतातुल्य स्त्री बरोबर राहत असेल. चांगल्या विचाराचा पुरुष एखाद्या देवतातुल्य स्त्री बरोबर राहत असेल. गृहस्थ हो, दुष्ट पुरुषाचे जीवन म्हणजे हत्या, चोरी, अपवित्रता, असत्य भाषण, मद्यपान, दुष्ट आणि पापी वर्तणूक, मोहाविष्ट मन. मोहाविष्ट मन म्हणजे मोहाविष्ट, मोह अधिक आविष्ट. मोह म्हणजे लोभ किंवा आकर्षण आणि आविष्ट म्हणजे ताब्यात घेतलेला, म्हणजेच मोहाने, लोभाने, आकर्षणाने ताब्यात घेतलेला, म्हणजेच मोहाने, लोभाने, आकर्षणाने कंट्रोलमध्ये घेतलेला म्हणजे मोहाविष्ट.
असे मोहाविष्ट मन आणि सत्पुरुषांची निंदा, चांगल्या पुरुषांची निंदा याने भरलेले असते आणि त्याच्या दुष्ट स्त्रीचे जीवनही तद्वतच असते, म्हणजे त्याप्रमाणेच असते. अशा प्रकारे सद्गृहस्थ हो दुष्ट पुरुष दुष्ट स्त्री बरोबर जीवन व्यतीत करीत असतो. गृहस्थ हो दुष्टपती आणि देवतातुल्य पत्नी यांच्या जीवनात पती वर सांगितल्याप्रमाणे वर्तन करीत असतो, परंतु पत्नी हत्या, चोरी, व्याभिचार, असत्य भाषण, मद्यपान यांपासून परावृत्त असते, म्हणजे यांपासून ती दूर असते. तिची वर्तणूक सद्गुणी आणि हितकर असते, हित करणारी असते. अंतःकरण मोहाधीन नसते. अंतःकरण म्हणजे मन हे मोहाधीन नसते. मोहाधीन म्हणजे मोहाच्या अधीन, म्हणजेच मोहाच्या ताब्यात असलेला, असे मोहाधीन नसते. ती आपल्या कौटुंबिक जीवनात सद्गुणी माणसांची निंदा करीत नाही, चांगल्या लोकांची ती निंदा करीत नाही किंवा त्यांना उद्देशून अपशब्द बोलत नाही, वाईट शब्द बोलत नाही. याप्रमाणे गृहस्थ हो दुष्ट मनुष्य देवतातुल्य पत्नीसह राहत असतो. गृहस्थ हो सज्जन देवतातुल्य पुरुष आणि दुष्ट पत्नी यांचे जीवन असे असते. या जीवनात पती हत्या, चोरी, व्याभिचार, असत्य भाषण, मद्यपान यांपासून परावृत्त होऊन राहतो, यांच्यापासून तो दूर होऊन राहतो. त्याची वागणूक गुणयुक्त, हितकर म्हणजे हित करणारी असते. मोहाधीन होऊन आपल्या कौटुंबिक जीवनात तो सद्गुणी पुरुषांची कधी निंदा करीत नाही, चांगल्या पुरुषांची तो कधीही निंदा करीत नाही किंवा त्यांना उद्देशून अपशब्द, वाईट शब्द बोलत नाही. परंतु त्याची पत्नी मात्र वर वर्णिलेल्या म्हणजे वर वर्णन केलेल्या दुष्ट स्त्रीसारखी वागत असते, वाईट स्त्रीसारखी वागत असते. गृहस्थ हो चौथ्या प्रकारची पती पत्नी जीवनात जणू काय देव देवतेबरोबर राहत आहे अशी वागतात, कारण ते दोघेही पती पत्नी हत्या, चौर्यकर्म म्हणजे चोरी, असत्य भाषण, व्याभिचार, मद्यपान यांचा आपल्या वर्तनाला स्पर्श होऊ देत नाहीत.
ते कधीही हत्या, चोरी, असत्य भाषण, व्याभिचार आणि मद्यपान करीत नाहीत आणि मोहाधीन होऊन सत्पुरुषांच्या निंदेने, चांगल्या पुरुषांच्या निंदेने आपली जीभ विटाळीत नाहीत, आपली जीभ अपवित्र करीत नाहीत. गृहस्थ हो, पती पत्नीच्या एकत्र जीवनाचे असे चार प्रकार आहेत.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.